पुण्यातील चोपन्न वर्षीय संतोष जगदाळे हे सर्वात आधी लक्ष्य झालेल्यांपैकी एक होते. त्यांची मुलगी सव्वीस वर्षीय आसावरी जगदाळे यांच्या म्हणण्यानुसार बंदूकधाऱ्यांनी त्यांना तंबूतून बाहेर पडून कलमा म्हणायला सांगितलं. जेव्हा संतोष जगदाळे तसं करू शकले नाही तेव्हा या धर्मांध हैवानांनी त्यांच्या डोक्यात, कानामागे आणि पाठीत गोळ्या घातल्या. काश्मीर म्हणजे जणू पृथ्वीवरचा स्वर्गच. निसर्गाचं एवढं भरभरून देणं आहे की जणू कधी काळी इथे देव राहत असावे. या देवभूमीत जायला कुणाला आवडत नाही? निसर्गानं भरभरून वरदान दिलेल्या या काश्मीरमध्ये पर्यटक मोठ्या संख्येने जातात. कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर तर इथला पर्यटकांचा ओघ आणखीनच वाढला. पर्यटक वाढले, रोजगार वाढला. काश्मीरचं हे नंदनवन पर्यटकांच्या पाऊलांनी खुलून गेलं. मात्र देवांच्या या भूमीला, पर्यटकांच्या आनंदाला हैवानांची नजर लागली. बावीस एप्रिलच्या दिवशी काश्मीरमधील पहलगाममध्ये हैवानांनी थैमान घातलं. बहुसंख्य हिंदू असलेल्या या देशात केवळ हिंदू आहात म्हणून निष्पाप पर्यटकांची या धर्मांध दहशतवाद्यांनी निर्घृण हत्या केली. या श्वापदांनी पर्यटकांना कलमा पठण करायला सांगितलं. कलमा पठण करता आला नाही म्हणून डोक्यात गोळ्या घातल्या. एवढ्यावरच या हैवानांचं समाधान झालं नाही. त्यांनी हिंदू आहात की इतर कोणी हे तपासण्यासाठी पुरुषांना पॅन्ट काढायला लावली. लेफ्टनंट विनय नरवाल यांची हत्या तर सुन्न करणारी आहे. विनय नरवाल यांची पत्नी हिमानीच्या हातांवरून मेहंदीचा रंगही उतरलेला नव्हता. सहा दिवसांपूर्वी लग्न झालं होतं. हनीमूनसाठी ते पहलगाममध्ये गेले होते. पण भ्याड दहशतवादी हल्ल्यात विनय यांना जीव गमवावा लागला. या घटनेनंतर हिमानी यांचा एक व्हिडिओ समोर आला होता. यामध्ये हिमानी म्हणत होत्या की विनय भेळपुरी खात होते. यावेळी दहशतवाद्यांना विनय मुस्लिम नसल्याचं समजलं आणि त्यांनी त्यांना गोळ्या घातल्या. विनय नरवाल यांच्या छाती, मान आणि डाव्या हातावर दहशतवाद्यांनी गोळी झाडली. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. पुण्यातील चोपन्न वर्षीय संतोष जगदाळे हे सर्वात आधी लक्ष्य झालेल्यांपैकी एक होते. त्यांची मुलगी सव्वीस वर्षीय आसावरी जगदाळे यांच्या म्हणण्यानुसार बंदूकधाऱ्यांनी त्यांना तंबूतून बाहेर पडून कलमा म्हणायला सांगितलं. जेव्हा संतोष जगदाळे तसं करू शकले नाही तेव्हा या धर्मांध हैवानांनी त्यांच्या डोक्यात, कानामागे आणि पाठीत गोळ्या घातल्या. महाराष्ट्रातील सहा निष्पाप पर्यटकांना या हल्ल्यात जीव गमवावा लागला.
दुःखद असं की माझे ते दीर ते नाही आहेत आता.
कर्नाटकाचे व्यापारी मंजुनाथ यांची क्रूर हत्या ही हादरवून टाकणारी. मंजुनाथ यांना त्यांची पत्नी पल्लवी समोर दहशतवाद्यांनी गोळ्या घालून ठार मारलं. एका टीव्ही चॅनलशी बोलताना पल्लवी म्हणाल्या, मी दहशतवाद्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या पतीला मारलंय, मलाही मारून टाका. यावर दहशतवादी म्हणाले, आम्ही तुम्हाला मारणार नाही, जाऊन मोदींना हे सांगा. हा हल्ला मन सुन्न करणारा आहे. दहशतवाद्याला धर्म नसतो असं सांगितलं जातं, मग धर्म विचारून मारलं जातं, त्याला तुम्ही काय म्हणणार, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. बहुसंख्य हिंदू असलेल्या या देशात हिंदू असण्याची एवढी मोठी किंमत चुकवावी लागेल असा विचारही कुणी करू शकत नाही. या हल्ल्यात बळी गेलेल्या निष्पाप हिंदूंना न्याय मिळेल अशी अपेक्षा आता सारेजण करतायत.
Subscribe to One India and never miss an update.